हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण वर्णमाला म्हणजे काय, वर्णमालेमध्ये असलेले स्वर, स्वरादी, व्यंजन ह्याबद्दल माहिती घेतलेली आहे. नेमकं स्वर म्हणजे काय हे आज आपण पाहणार आहे. स्वर म्हणजे उच्चार करणे, ध्वनी करणे. या वर्णमालेतील अ पासून औ पर्यंत च्या 12 वर्णांना स्वर असे म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना ओठांच्या किंवा जिभेच्या विविध हालचाली होत असतात, पण ओठांच्या एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. स्वरांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहजपणे म्हणजे सहजपणे होते, त्यासाठी त्याला स्वर असे म्हणतात. स्वर म्हणजे आपल्या मुखावाटे होणाऱ्या सहज म्हणजे सहज होणाऱ्या, स्वतंत्र होणाऱ्या ध्वनीस आपण स्वर असे म्हणतो. म्हणजे अ पासून ते औ पर्यंत जेवढे काही वर्ण आहेत त्यांचा स्वतंत्र उच्चार होतो. म्हणजे तोंडावाटे सहजपणे स्वतंत्र उच्चार होणाऱ्या शब्दांना आपण स्वर असे म्हणतो. स्वराधी, स्वराधी म्हणजे ज्या वर्णांच्या आधी स्वर येतात त्यांना स्वराधी असे म्हणतात. उदाहरणार्थ अनुस्वार आणि विसर्ग ह्यांच्या अगोदर अनुस्वार आणि विसर्ग ह्यांच्या अगोदर जो वर्ण येतो त्यांना स्वर असे म्हणतात. स्वराच्या आधी येणाऱ्या वर्णांना स्वराधी असे म्हणतात. अम आणि आहा यांच्या अगोदर अ हा वर्ण अगोदर येतो, नंतर त्यांच्या नंतर जो अनुस्वार येतो त्यानंतर विसर्ग येतो, त्यासाठी त्यांना स्वराधी असे म्हणतात. उदाहरणार्थ शंकर या शब्दात श अधिक अ अधिक अनुस्वार बरोबर शन असं याचा अर्थ होतो. तर किंकर या शब्दात क अधिक ऱ्हस्व ई अधिक अनुस्वार बरोबर किंग असे याचा अर्थ होतो. दुःख या शब्दात या वर्णात विसर्ग या चिन्हाचा वापर करून दुःख या शब्दात द अधिक उ ऱ्हस्व उ अधिक विसर्ग याचा उपयोग दुःख असे या शब्द असं शब्द तयार होतो. अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट व खणखणीत होतो असे काही शब्द उदाहरणार्थ गंगा, घंटा, आंबा, उंट, इंधन इत्यादी होय. स्वर आणि स्वरादी ह्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे, परंतु व्यंजने म्हणजे काय ह्या व्यंजनेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. व्यंजने म्हणजे ज्याचा अर्थ अपूर्ण होतो त्यांना व्यंजने असे म्हणतात. व्यंजन हे चिन्ह दाखवण्यासाठी आपल्याला अक्षरमध्ये पाय मोडून किंवा त्याचे हलंत करून, हलंत म्हणजेच पाय मोडणे, पाय मोडून ते दाखवतो, अक्षराचे पाय मोडून ते दाखवतो, त्यासाठी त्यांना व्यंजने चिन्ह असे म्हणतात. व्यंजन दाखवण्यासाठी आपल्याला प्रत्येक अक्षराचे पाय मोडून दाखवतो तेव्हाच ते व्यंजन होतो. पाय मोडून नाही नसेल तर, पाय मोडलेला किंवा हलंत केलेला चिन्ह नसेल तर त्यांना व्यंजने म्हणता येत नाही, त्यांना अक्षर असे म्हणतात. व्यंजन दाखवण्यासाठी आपल्याला पाय मोडावेच लागतो. पाय मोडलेला असेल तरच, चिन्ह हलंत केलेला असेलच तर त्यांना व्यंजन असे म्हणतात.
अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारांच्या वर्णांना आपण अक्षरे असे म्हणतो. अक्षर म्हणजे ज्याचा उच्चार पूर्ण होतो, ज्या अक्षराचा उच्चार पूर्ण होतो त्यांना अक्षरे असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई इत्यादी. व्यंजने म्हणजे अपूर्ण वर्णांना आपण व्यंजने असे म्हणतो. व्यंजन दाखवण्यासाठी आपण हलंत चिन्ह दाखवतो, परंतु त्यांना पूर्ण होण्यासाठी, पूर्ण वर्ण होण्यासाठी त्यांना दुसऱ्या वर्णावरती अवलंबून राहावे लागतो. म्हणजे स्वर या वर्णावरती अवलंबून राहावे लागते त्यांना, त्यासाठीच त्यांना व्यंजने असे म्हणतात. व्यंजनांना पूर्ण अक्षर करण्यासाठी आपण अक्षरांचा मदत घेतो, म्हणजे स्वरांचा मदत घेऊन आपण व्यंजनांना पूर्ण करतो, त्यापासून आपण अक्षर बनवतो. उदाहरणार्थ क प्लस अ बरोबर क, म्हणजे क हा व्यंजन आहे. व्यंजनमध्ये अधिक अ हा स्वर मिसळतो, त्यानंतर क असा स्वतंत्र उच्चार होतो, तेव्हा ते पूर्ण अक्षर बनून जाते. क हा शब्द पूर्ण अक्षर आहे. क मध्ये क प्लस अ बरोबर क असा त्याचा उच्चार होतो, म्हणजे क मध्ये अ हा स्वर मिसळलेला असतो, त्यासाठी त्याला अक्षर असे म्हणतात. परंतु ते जर व्यंजन असेल तर त्याला हलंत हलंत ह्या चिन्हाने दाखवले जाते किंवा त्याला हलंत केला जातो, त्यावेळेस तो व्यंजन म्हणतो. जर हलंत चिन्ह नसेल तर ते पूर्ण एक अक्षर असते. अक्षर म्हणजे त्यामध्ये कोणतं तर कोणतं स्वर त्यामध्ये मिसळलेला असतो, त्यापासून तो अक्षर बनलेला असतो, त्यासाठी त्याला अक्षर असे म्हणतात. क, ख, ग, घ ही व्यंजने अपूर्ण उच्चारांची आहेत. त्यात अ मिसळून क, ख, ग, घ ही अक्षरे होतात. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षरे असे म्हणतात. बाराखडी व्यंजनात स्वर मिळवून अक्षर बनते. प्रत्येक व्यंजनात अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ हे 10 स्वर व अम, अहा यांची चिन्हे मिळवून आपण 12 अक्षरे तयार करतो. त्यांना आपण बाराक्षरी किंवा बाराखडी असे म्हणतो. उदाहरणार्थ हा चार्ट पहा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. अ, आ, इ, ऱ्हस्व ई, दीर्घ ई, उ, ऱ्हस्व उ, दीर्घ उ, ए, ऐ, ओ, औ, अम, अहा. आपण वर्ण पाहिले म्हणजे स्वरांचे वर्ण पाहिले. आता स्वरांचे चिन्ह आपण व्यंजनात मिळून तसे त्यांना पूर्ण उच्चाराचे वर्ण कसे बनवतो ते आपण पाहणार आहोत. काना, काना वेलांटी, पहिला वेलांटी, दुसरा वेलांटी, उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा को, दो, एक काना दोन मात्रे को, अनुस्वर, विसर्ग इत्यादी चिन्हाने आपण वर्ण पूर्ण करत असतो. आपण ह्यामध्ये वर्ण आणि चिन्ह पाहिले, म्हणजे स्वर हे वर्ण पाहिले आणि चिन्ह पाहिले आणि बाराखडी व्यंजनामध्ये स्वर मिळून कसे बाराखडी तयार होते त्यांचे चिन्ह पाहिले. आता आपण बाराखडी पाहणार. क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा अशा प्रकारे आपली वर्णमाला पूर्ण तयार होते. Thank you. 12 अक्षरी 12 खडी.